राज्यात आज मुसळधार पावसाचा अंदाज. Vainganga news live network. महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाने जोरदार हजेरी लावण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. आज राज्यातील अनेक जिल्ह्यांत जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज असून काही भागांमध्ये मुसळधार सरी कोसळण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने सातारा घाटमाथा परिसरासाठी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे, तर इतर जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट देण्यात आला आहे. यामध्ये पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ, नाशिक घाटमाथा, पुणे घाटमाथा आणि कोल्हापूर घाटमाथा या भागांचा समावेश आहे. हवामान विभागाने नागरिकांना खबरदारी घेण्याचे आवाहन केले आहे. नद्यांच्या पात्रात किंवा धोकादायक ठिकाणी न जाण्याची सूचना करण्यात आली आहे. विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता असल्याने सुरक्षित ठिकाणी थांबण्याचा सल्ला दिला आहे. शेतकऱ्यांना पिकांचे संरक्षण करण्याचे आणि आवश्यक ती काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पावसाचा जोर वाढल्यामुळे काही ठिकाणी पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रशासनानेही आपत्कालीन यंत्रणा सज्ज ठेवली असून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.